कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांच्यासह शिपाई इत्यादी शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आपण आज जाणून घेणार आहोत. सदर शासन निर्णय राज्यातल्या मान्यताप्राप्त खाजगी अंशतः आणि पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. विशेष म्हणजे अनुकंपा नियुक्तीच्या अनुषंगाने एक महत्त्वाची माहिती आपल्याला या शासन निर्णयात जाणून घेता येईल. सोबतच रिक्त पदांच्या किती टक्के जागा आपल्याला भरावयाच्या आहेत याचाही महत्त्वाचा विचार या शासन निर्णयात प्रामुख्याने दिलेला आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 4 एप्रिल 2025चा एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर शासन निर्णय हा मोठा असल्यामुळे या व्हिडिओची लांबी वाढू शकते, त्यामुळे संपूर्ण शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ व्यवस्थित पूर्णपणे पाहावा अशी पुनश्च एकदा विनंती करतो. सुरुवातीला 5 महत्त्वाचे संदर्भ आहे आणि त्याच्यानंतर आहे ती प्रस्तावना. हा संपूर्ण शासन निर्णय जाणून घेण्यासाठी सुरुवातीला प्रस्तावना जाणून घेणे तेवढेच महत्त्वाचे आहे. संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचारी यांचेसाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील खालील नियमित पदे मंजूर करण्यात आली आहेत. कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक. संदर्भ क्रमांक 3 अन्वये मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत करण्यात आली असून त्याऐवजी शिपाई भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे.
अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत झाली असली तरी या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित नियुक्तीने कार्यरत असलेले कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहेत. उपरोक्त पदांपैकी वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती करण्याची तरतूद महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील अनुसूची ब अन्वये विहित केली आहे. त्यामुळे त्या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती होणे क्रमप्राप्त आहे. कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल या पदांवरील नियुक्तीसाठी पदभरतीचं प्रमाण निश्चित नसल्याने सामान्य प्रशासन विभागाने व वित्त विभागाने विहित केलेली सर्वसाधारण तत्त्वे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरिता पदोन्नतीने व अनुकंपा तत्वासह नामनिर्देशाने 50-50 असे प्रमाण निश्चित करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती. तथापि वर उल्लेख करण्यात आल्याप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे व्यपगत करण्यात आल्याने व त्यामुळे निम्न संवर्गातील उमेदवार उपलब्ध होत नसल्याने कनिष्ठ लिपिकांची पदे पदोन्नतीने भरण्यास अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे ही पदे 100% सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबतची अनेक निवेदने शासनास प्राप्त झाली आहेत. विविध संस्थांनी या संदर्भात सादर केलेल्या बिंदू नामावली नोंदवहीची तपासणी नेमकी कशा प्रकारे करण्यात यावी याबाबत विविध विभागातील विभागीय आयुक्त, मागासवर्ग कक्ष यांच्याकडून देखील याबाबत विचारणा होत आहे. शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्यास त्याबाबतची कामे शिक्षकांना करावी लागतात, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. प्रशासकीय पत्रव्यवहार, अभिलेखाचे जतन, ग्रंथालयाचे व्यवस्थापन, प्रयोगशाळेतील सामान्य स्वरूपाची कामे इत्यादी कामे देखील प्रसंगी शिक्षकांनाच करावी लागत असल्याने त्याचा अध्यापनावर व पर्यायाने शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या सर्व बाबी विचारात घेऊन शिक्षकेतर संवर्गातील काही पदावरील नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. या अनुषंगाने महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे, तो आपण आता जाणून घेऊया. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील खालील संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसह 100% नामनिर्देशनाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक.
2. उपरोक्त मान्यता खालील अटीच्या अधीन राहून प्रदान करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये खाजगी मान्यताप्राप्त शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबतच्या तरतुदी विहित करण्यात आल्या आहेत. या तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे, अशा सूचना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संदर्भ क्रमांक 5 अन्वये देण्यात आल्या आहेत. सबब सदर पदे 100% सरळ सेवेने भरताना यात अनुकंपा नियुक्तीच्या मार्गाचा समावेश आहे, ही बाब विचारात घेण्यात यावी. काही संस्थांमध्ये संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्यापही कार्यरत असण्याची शक्यता आहे. यापैकी काही कर्मचारी उपरोक्त पदावर पदोन्नतीने नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असण्याची देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे 50% मर्यादेत पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. 3. प्रस्तावांतर्गत पदे 100% सरळ सेवेने भरण्याबाबतची बिंदू नामावली नोंदवही संबंधित प्राधिकाऱ्याकडे प्रमाणित करून घेण्यासाठी सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणताही कर्मचारी कार्यरत नाही अथवा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपैकी कोणताही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही, अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदू नामावली नोंदवही सोबत सादर करणे आवश्यक राहील. हा जो तिसरा मुद्दा आहे, हा तिसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. त्यामुळे आपण या तिसऱ्या मुद्द्याकडे व्यवस्थितपणे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सर्व विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांना सूचित करण्यात येते की ज्या संस्था प्रस्तावांतर्गत पदे 100% सरळ सेवेने बिंदू नामावली नोंदवही तपासणीसाठी सादर करतील, त्यावेळी परिच्छेद 3 मध्ये नमूद योग्यते प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय पुढील कार्यवाही करण्यात येऊ नये. परिच्छेद क्रमांक 3 मध्ये नमूद केल्याप्रमाणे संस्था व्यवस्थापनांनी स्वतःच्या जबाबदारीवर योग्यते प्रमाणपत्र बिंदू नामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर झाल्यामुळे या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याकडे तक्रारी प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसल्यास अथवा न्यायालयीन प्रकरणे उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित संस्था व्यवस्थापनाची असेल.
शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पदभरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा कार्यान्वित झाला आहे. या पदभरतीसाठी एकूण रिक्त पदांच्या 80% मर्यादेत पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्याच धर्तीवर या आदेशान्वये जी पदे 100% सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आली आहे त्या पदांना देखील एकूण रिक्त पदांच्या 80% पदभरतीची अट लागू राहील. हा सहावा मुद्दा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. उपरोक्तप्रमाणे मान्यता देण्यात आलेली पदे शासनमान्य विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून भरण्यात आली आहेत किंवा कसे, तसेच पदभरतीवेळी या आदेशात नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीचे पालन झाले आहे किंवा कसे याची खातरजमा करून अशा नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही संबंधित शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी यांनी करावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून तो आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. राज्यातल्या शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या अनुषंगाने हा एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. विशेषतः अनुकंपा तत्वाच्या संदर्भात या शासन निर्णयात महत्त्वाची अशी माहिती आपल्याला दिसत आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.